माजलगाव धरणाचे दुपारचे अपडेट समोर आलेले आहे. दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरण एकूण किती टक्के भरलेलं आहे, याचबरोबर धरणात पाण्याची आवक किती आहे आणि पाणी एकूण किती टक्केवारी झालेले आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची तीस सप्टेंबरची दुपारची अपडेट समोर येत असून या अपडेटनुसार माजलगाव धरणात एकूण पाण्याची आवक जी आहे ती एक हजार दोनशे त्र्याहत्तर क्युसेस इतकी चालू आहे आणि ह्याचबरोबर माजलगाव धरणात एकूण पाणीसाठा हा तीनशे सदुसष्ट पॉईंट झिरो दलघमी इतका झालेला आहे. ह्यातील उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो दोनशे पंचवीस पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झालेला आहे. तर माजलगाव धरणाची दुपारची अपडेटनुसार माजलगाव धरणाची पाण्याची जी टक्केवारी आहे ती बहात्तर टक्के इतकी झालेली आहे. माजलगाव धरण परिसरामध्ये पावसाने उघडीप दिल्यामुळे आता धरणात येणाऱ्या पाण्याची आवक देखील कमी झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तीस सप्टेंबरच्या दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरण जे आहे ते बहात्तर टक्के इतकं भरलेलं आहे. धरणात एकूण पाणीसाठा हा तीनशे सदुसष्ट पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झालेला आहे आणि धरणाची जी टक्केवारी आहे ती बहात्तर टक्क्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि धरणामध्ये उजवा कालवासह इतर काही धरणातून पाण्याची आवक थोड्याफार प्रमाणामध्ये चालू आहे आणि धरण हे टक्केवारीमध्ये आता हळूहळू वाढ होत आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.